मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भुसावळ लोहामार्ग पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण बघू शकतात की या ठिकाणी गर्दी जमावट आपल्याला दिसत आहे. विषय असा आहे की जी महाराष्ट्र ट्रेनमध्ये शेगाववरनं येत असताना काही यात्रीसोबत जी महिला मंडळ होती त्यांच्यासोबत या ठिकाणी छेडखानी झालेली होती. त्या संदर्भाला घेऊन या ठिकाणी बांधव उपस्थित झालेले आहेत. जे या ठिकाणी जे आरोपी जे जे लोकांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी. विषय असा आहे की जे या ठिकाणी बुरखामध्ये जी महिला होती त्या महिलासोबत अनुचित प्रकार घडवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत या ठिकाणी छेडखानी झालेली आहे. त्या संदर्भात जेव्हा स्थानिक लोकांना जेव्हा ही घटना समजतात, या ठिकाणी लोकांना जमाव या ठिकाणी केलेला आहे. तर इथले जे मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी विचारणार आहोत की नेमकं काय प्रकरण आहेत आणि कुठपर्यंत ही प्रोसेस सुरू आहे. आपल्यासोबत फिरोज शेख जुडलेले आहेत, त्यांच्यासोबत या ठिकाणी जमाव जुडलेला आहे. काय सांगाल, आजच्या प्रकरण या ठिकाणी भुसावळमध्ये घडण्यात आलेलं आहे, जे शेगावमधून जी ट्रेन आलेली होती महाराष्ट्र ट्रेन, त्याच्यामध्ये जे अनुचित प्रकार या ठिकाणी महिलांसोबत घडलेला आहे, काय सांगाल, काय प्रकरण आहे नेमकं, आपण या ठिकाणी का उपस्थित आहात?
बघा, असं आहे की आमच्या जळगावच्या दोन बहिणी त्यांचे म्हणजे भावासोबत शेगाववरून जळगाव जाण्यासाठी निघाले. त्याच वेळेला त्या गाडीत शिंदखेड्याचे राहणारे काही 12-15 जणं त्या गाडीत चढले त्याच बोगीमध्ये आणि शेगावपासून त्यांनी त्या आमच्या बहिणींचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यांना म्हणजे गैरवर्तणूक त्यांच्यासोबत केली, त्यांचा बुरखा वगैरे ओढला, त्यांना म्हणजे इशारे वगैरे केले. त्यामुळे ते लोक घाबरून गेले आणि मग ते जे भाऊ एकटा होता, कारण की आता हे 12-15 लोक होते आणि तो एकटा होता, म्हणून त्यांनी आपल्या काही सहकाऱ्यांना, आपल्या काही ओळखीच्या लोकांना भुसावळमध्ये फोन करून कळवलं. मग त्यांनी आमच्या लोकांना कल्पना दिली. आमचे सर्व लोक, सगळे जे तुम्ही बघतायत, सगळा यूथ इकडे आला. त्यांनी त्या मुलांना तिथून प्रेमाने काढलं आणि इथे GRPकडे सुपूर्द केला. म्हणजे आम्ही कायदा सुव्यवस्थेचा मान ठेवणारी लोकं आहेत, म्हणून आम्ही त्यांना तिथून म्हणजे पूर्णपणे सुरक्षितपणे आम्ही त्यांना आणून इथे पोलिसांच्या ताब्यात, GRPच्या ताब्यात दिला आहे. इथे GRPने पण पूर्ण स्टोरी बघून घेतली. त्या दोघं महिलांकडून जे काही घटना झाली शेगावपासून ते भुसावळपर्यंत, त्याची पूर्ण कल्पना घेऊन, पूर्ण स्टोरी घेऊन त्यांनी त्यांच्या म्हणजे आज 5 लोकांना त्यांनी अटक केलेली आहे. त्या 5 लोकांवर 354चा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जसं GRPचं म्हणणं असं आहे की ही घटना शेगावपासून सुरू झाली.
तर इथे म्हणजे ही दाखल होऊ शकत नाही, तर आम्ही 0 FIR करून याला शेगावला शिफ्ट करणार आहे, शेगावला ट्रान्सफर करणार आहे आणि आरोपी ते तिथे पाठवणार आहेत. तर आम्ही त्याच्यातही तयार आहोत आणि आता ती कारवाई सुरू आहे. FIR दाखल झालेली आहे, फक्त FIRची कॉपी घ्यायची आहे आणि पुढची कारवाई बघायची आता की कसं काय करता येईल ते. धन्यवाद.
या ठिकाणी आपण चर्चा केली फिरोज शेख यांच्यासोबत. त्यांना जी घटना या ठिकाणी घडलेली होती, जे शेगावमध्ये जी ही केस 0 FIR करून ट्रान्सफर करण्यात आलेली होतं असं त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये FIRची कॉपीसुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्या माध्यमातून आपण पुढे रिपोर्टिंग करणार आहोत. आता जी या ठिकाणी